काँग्रेसचे नेते यांचा बहुचर्चित कोल्हापूर जिल्हा दौरा आता समाप्त होत आलेला आहे किंवा झालेला आहे आणि ह्या तर तीन जे महत्त्वाचे इव्हेंट होते त्यामध्ये अमर पाटील ॲडफाईनचे यांनी हा संविधानचा इथला हा सर्व व्यवस्था अगदी व्यासपीठापासून ते जेवणापर्यंत सर्व व्यवस्था अगदी सुटसुटीत पार पडलेली आहे. काय तुमचा अनुभव आहे?
खरं तर हे संविधान सन्मान संमेलन हे संपूर्ण देशामध्ये ते आयोजक मंडळी आयोजित करत आहेत. कोल्हापूरमध्ये ही निवड करताना ज्या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये आरक्षणाची संकल्पना सुरुवात झाली तिथे घ्यायचं असं राहुल गांधीजींनी सांगितल्यामुळे या इथल्या संमेलनाला विशेष महत्त्व होतं आणि त्याचं नियोजनसुद्धा अतिशय काटेकोरपणे आणि चांगलं व्हावं अशी इच्छा संयोजकांची होती. त्यामध्ये अत्यंत मोलाचं मार्गदर्शन जे मिळालं ते आमचे आदरणीय सतेज पाटील साहेब, पाटील साहेबांनी, बंटी साहेबांनी इतकं चांगलं मार्गदर्शन आणि नियोजन आम्हाला केलं की आयोजकांच्या सोबत त्या टीमला घेऊन आम्हाला हे नियोजन करता आलं आणि छान वाटतं. इतक्या मोठ्या संख्येने लोकं आली आणि कोणतंही गोंधळ गडबड न होता अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये संविधान सन्मान सभा ही पूर्ण भारतामध्ये झालेली नाही, अशी अभूतपूर्व इतकी यशस्वी झाली, त्याबद्दल अभिमान वाटतो आणि बंटी पाटील साहेबांचं खरोखर धन्यवाद, त्यांच्या मार्गदर्शनामुळे हे शक्य झालं.
सतेज उर्फ बंटी पाटील यांनी अगदी कार्यकर्ता असं आणि ह्या सतेज आपण बघितलं की ते कुठे स्टेजवर नेता बॅक स्टेज सर्व बारीक सारीक तुमच्याशी बोलून काम करत होते आणि हा कार्यक्रम आपण यशस्वी पार पाडलात आणि यापुढे तुम्हाला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कार्यक्रम करण्याची संधी मिळो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.